बातमी आहे चेंबूरमधून. चेंबूरमधील भिक्षुगृहावर मनसेची धडक मोहीम राबवण्यात आली आहे. एकीकडे मुंबईमध्ये 11 लाख दुबार मतदार वाढवल्याचा आरोप केला जात असताना दुसरीकडे बोगस मतदारांची यादी समोर आणली जाते. चेंबूर येथील पुरुष शासकीय भिक्षुकगृहातील 100 पेक्षा अधिक भिक्षुकांची मतदार यादीमध्ये मतदार म्हणून नोंदणी करण्यात आल्याचा प्रकार मनसेने उघडकीस आणलाय. तसेच या भिक्षुकगृहात सध्या राहत नसलेल्यांची नावं सुद्धा मतदार यादीत नोंदवण्यात आली आहेत. त्यामुळे मनसेने या भिक्षुकगृहावर धडक मोहीम राबवत अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. चेंबूरच्या वॉर्ड क्रमांक 152 मध्ये बेगर्स होम म्हणजेच शासकीय भिक्षुक केंद्र आहे. सिग्नलवर जे भिकारी असतात किंवा नशा करणाऱ्या लोकांना या केंद्रात आणलं जातं, अशा लोकांची ही नावं या मतदार यादीत आहेत आणि या यादीमध्ये अशा अनेकांची नावं आहेत जी सध्या त्या ठिकाणी राहत नाहीत. याबद्दल बोलताना मनसेचे चेंबूर विभागाध्यक्ष माऊली थोरवे यांनी म्हटलंय की या सुधारक केंद्रात ज्या भिक्षुकांची नावं नोंदवण्यात आली आहेत त्यांची यादी आमच्याकडे आहे. यामध्ये 100 पेक्षा अधिक मतदार आहेत. या मतदार यादीमध्ये ज्यांची नावं आहेत त्यापैकी अनेक जण आता केंद्रात राहत नाहीत. मग अशांची नावं का कमी करण्यात आली नाहीत याबद्दल आम्हाला उत्तर हवंय. याबाबत अधिकाऱ्यांकडे काही उत्तर नाही. निवडणूक आयोगाने याची दखल घ्यावी आणि या याद्या तपासाव्यात, अन्यथा आम्ही मनसे स्टाईल आंदोलन करू असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे दुबार मतदार वगळण्याचं आणि मतदार याद्यांमधील घोळ दूर करण्याचं आवाहन आता महापालिकेपुढे आहे.